या शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफीचा लाभ. देवेंद्र फडणवीस यांनी काही शेतकऱ्यांसाठी बाब सांगितली आहे. त्या अगोदर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. देवेंद्र फडणवीस असे म्हणाले, विविध बँकेमधून पीक कर्ज घेऊन त्यांची नियमित पर परतफेड करणारे बासष्ट हजार पाचशे चार शेतकरी असून या शेतकऱ्यांची नावे बँकेने राज्य शासनाच्या पोर्टलवर अपलोड केली आहेत. त्यामुळे शेतकरी योजनेसाठी पात्र ठरत आहेत. शेतकऱ्यांना मिळणार विशिष्ट क्रमांक. नियमित कर्ज फेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान जमा करण्यासाठी पोर्टलवर यादी अपलोड करावी लागते. ही यादी अपलोड झाल्यानंतर शेतकऱ्यांना विशिष्ट क्रमांक मिळेल. शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण करून घेतल्यानंतर प्रोत्साहन अनुदान जमा होणार आहे. तीन वर्षातील कर्जदारांसाठी दोन हजार सतरा अठरा, दोन हजार अठरा एकोणीस आणि दोन हजार एकोणीस वीस या वर्षात शेत बँकेकडून पीक कर्ज घेऊन त्या कर्जाची परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना या प्रोत्साहन वाटपाचा फायदा मिळणार आहे. तर दुसरीकडे पूरग्रस्तांसाठी देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली. एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींची भरपाई पॅकेज जाहीर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, कर्जमाफी. महाराष्ट्र सरकारने अखेर मुसळधार पाऊस आणि पुरामुळे मोठं नुकसान सोसलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी मदत जाहीर केली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की एकूण एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांची भरपाई पॅकेज जाहीर करण्यात आलं आहे असून प्रत्येक बाधित शेतकऱ्यांना प्रति हेक्टर अठ्ठेचाळीस हजार रुपयापर्यंत मदत दिली जाणार आहे. फडणवीस यांनी सांगितले की या संकटाच्या काळात प्रत्येक शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार ठामपणे उभं आहे. हे पॅकेज राज्यातील आतापर्यंत सर्वात व्यापक सहाय्य आहे. राज्यभरात झालेल्या मुसळधार पावसामुळे आणि पुराबद्दल तब्बल एकोणतीस जिल्ह्यातील पाचशे त्रेपन्न तालुके प्रभावित झाले असून सुमारे अडुसष्ट लाख हेक्टरवर पिकांचे नुकसान झाले आहे. यापैकी मातीचा थर वाहून गेलेल्या साठ हजार हेक्टर शेतीचे नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांना थेट खात्यात भरपाई. ही भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार असून पीक विमा लाभार्थी स्वतंत्रपणे प्रति हेक्टर सतरा हजार रुपये मिळतील. सर सरकार रोजगार हमी योजनेअंतर्गत सत्तेचाळीस हजार रुपये रोख तसेच पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना तीन लाख रुपयाची मदत देणार आहे. मराठवाड्यात पावसाची रजाकरी, सरसकट कर्जमाफी घ्या, उद्धव ठाकरे यांची मोठी मागणी. पावसाच्या रजाकरी मराठवाड्यावर मोठं संकट ओलांडून आहे. पायाखाली पाणी आणि डोळ्यात पाणी अशी मराठवाड्यातील शेतकऱ्यांची अवस्था आहे. सरकारच्या तुटपुंजी मदतीवर बोटं ठेवत उद्धव ठाकरे यांनी मोठी मागणी केली.
मराठवाड्यात पावसाची रजाकरी दिसून आली. गेल्या दोन आठवड्यांपासून पावसाने धुमाकूळ घातला आहे. गेल्या पाच चार दिवस तर अतिवृष्टीने मराठवाड्यातील शेतकऱ्यांना हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला आहे. झाडून सर्व मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री डोळ्यांनी हे नुकसान पाहिले, पण मदत करताना निष्काचा डोंगर उभा राहिला आहे. तुटपुंजे मदतीच्या विरोधात शेतकरी संतापला आहे. तर काल मराठवाड्यात दौऱ्यानंतर आज उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारकडे सरसकट कर्जमाफी देण्याची मागणी केली. यावेळी त्यांनी सरकारला कानपिचक्या सुद्धा दिल्या.